प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर या कार्यालयामध्ये लवकरच चार चाकी वाहनांसाठी MH 13 ES ही मालिका सुरू करण्यात येत आहे. वाहनांची नवीन मालिका चालू होण्याच्या दिवशी प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणावर इच्छुकांची गर्दी होते आणि त्यामुळं कार्यालयीन व्यवस्थेवर त्याचा ताण पडतो आणि बऱ्याच वेळा नागरिकांनाही याचा त्रास होतो. नागरिकांना होणारा त्रास कमी व्हावा आणि त्यांना हवा असणारा आकर्षक नोंदणी क्रमांक उपलब्ध असल्यास त्यांना सुलभतेनं तो मिळावा, यासाठी ज्या चार चाकी वाहन मालकांना आकर्षक तसंच पसंतीचे क्रमांक विहित शुल्क भरून हवे असतील, त्यांनी 26 डिसेंबर पासून कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी सकाळी 11 ते दुपारी 4 या दरम्यान विहित नमुन्यातील अर्जामध्ये कार्यालयाच्या नवीन नोंदणी विभागात DD, पत्त्याचा पुरावा, आधार लिंक मोबाईल नंबर, ओळखपत्र, पॅन कार्डच्या साक्षांकित प्रतीसह हा अर्ज जमा करायचा आहे. हा DD फक्त डेप्युटी RTO Solapur यांच्या नावे नॅशनलाइज अथवा शेड्युल्ड बँकेचा असावा. या व्यतिरिक्त इतर नावाचे DD बाद ठरवले जातील, असं यावेळी सांगण्यात आलं. लिलावासाठी सादर केलेला DD रुपये 1000 पेक्षा कमी रकमेचा नसावा आणि हा DD DYRTO Solapur यांच्या नावे असणं गरजेचं आहे, असंही सांगण्यात आलंय. 27 डिसेंबर पासून तिप्पट शुल्काच्या आलेल्या अर्जासाठी आणि परिवहन संवर्ग वाहनांसाठी आलेल्या डबल अर्जाचा लिलाव दुपारी 4 वाजता करण्यात येईल, अशी माहिती प्रादेशिक परिवहन अधिकारी सोलापूर यांनी दिली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.